श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, शास्त्रानुसार ही माहिती देते. असे दोनच एकमेव दिवस आहेत की केस कापण्यासाठी ते खूप शुभ मानले जातात. असे दोन वार आहेत की त्या दिवशी केस कापल्याने धन, बुद्धी, धनसंपत्तीशी कीर्ती, यश 100% प्राप्त होत असतं. आणि असे कोणते वार आहेत की त्या वारी जर केस कापल्याने अकाली मृत्यूचा आपला योग तयार होतो. आणि असे कोणत्या एक वार आहे की त्या वारी केस कापल्याने आपल्या आरोग्याशी संबंधित आपल्या मागे साडेसाती लागत असते. आणि असा कोणता एक वार आहे की त्या वारी केस कापल्याने आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये म्हणजे कधीही यश प्राप्त होत नाही, धनसंपत्तीचा नाश होत असतो आणि आपल्या मुलांची प्रगती थांबून जाते. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर शास्त्रीयनुसार मी माहिती देणार आहे की शास्त्रानुसार आपल्याला बरेच नियम पाळायचे असतात, पण आताच्या धावपळीच्या वातावरणामध्ये आपल्याला ते शक्य नाही. ज्या घरामध्ये म्हणजे जुनी पिढी आहे, जी आजी आजोबा आहेत, आज पण त्या घरामध्ये संस्कृती जपल्या जाते. आपल्याला आत्तासुद्धा ज्या घरामध्ये जुनी पिढी जे पाहायला भेटते त्या घरामध्ये नियम असतात की एकादशीच्या दिवशी केस कापायचे नाही. आजकाल असं झालेलं आहे की वेळ खूप कमी आहे. वेळ प्रत्येकजण आज धावपळीच्या वातावरणामध्ये जीवन असा जगतो की म्हणजे आज केलं तरच खायला भेटतं, केलं तरच घर धकल्या जातं, पण त्याच्यामध्ये आपल्या चुका होतात आणि चुका होऊन आपल्या हातामध्ये पैसा टिकत नाही आहे. कारण शास्त्रामध्ये बराच काही संस्कृती आपली जपून ठेवण्यासाठी आपल्या शास्त्रानुसार आपल्या आरोग्यासही आणि संपत्ती, धनसंपत्ती टिकून राहण्याशी बरेच असे नियम आहेत. आपण रोज कमाई तर करतो पण ती टिकत नाही, का तर ती चुकीसुद्धा आपणच करतो. पण काही नियमाचं जर आपण पालन केलं तर आपलं आरोग्य चांगलं राहतं. हे पहा, आता असं झालेलं आहे की बरेच वय कमी असताना मुलं गाडीखाली गेला, गाडी अंगावरून गेले, असे ॲक्सिडेंटमध्ये जातात. आईबाप जिवंत राहतात आणि मुलं जातात. असे बरेच अपार आपल्याला दुःख ऐकायला मिळतं. हे ऐकून अंगाला काटा येतो. आपल्यावर अशी भीती की ते आईबाबांना काय वाटत असेल, आईवडिलांना काय वाटत असेल की आईबाबा जिवंत आणि मुलांना बाबांना आईबाबांना पाणी पाजायचं तर आईबाबाच मुलांना पाणी पाजतात. म्हणजे ही किती दुःखदायक घटना आहे, कारण आपल्याच चुका आहेत ह्या. असे कोणते वार आहेत या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे. प्लीज कळकळीची विनंती आहे, हा व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाचा आहे. कारण आपल्या हातून काय चुका होतात, कोणत्या वारी केस कापल्याने आपल्या मुलांची प्रगती थांबते, कोणत्या वारी केस कापल्याने आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते, कोणत्या वारी केस कापल्याने अकाल मृत्यूचा योग येत असते. म्हणून प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करायला विसरू नका. 1 सेकंड लागतो, महत्त्वाची माहिती आहे, खूप मेहनत केलेली आहे. मोठ्या लोकांशी जे जे पूर्वज आहेत, जे जुनी लोकं आहेत त्यांच्याकडून परत आपले जे ग्रंथ आहेत शास्त्रानुसार म्हणजे बरेच स्तोत्र, मंत्र, परत पोथ्या आहेत, बऱ्याच ग्रंथ आहे, त्याच्यानुसार आपल्याला हे जे तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला भरपूर आपल्याला नियम आणि जीवन कसं जगायचं आपल्याला माहिती मिळत असेल. आजकालचं जे हे वातावरण झालेलं आहे भागमभागीचं आहे, धावपळीचं आहे, तर वेळ महत्त्वाचा आहे, तर वेळच नाही म्हणून एकादशी, अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार, रविवार, म्हणजे रविवार तर खूप महत्त्वाचा आहे लोकांसाठी. आज सुट्टीचा दिवस आहे केस कापायचा. चुकूनही असे कोणते दोन वार आहेत ते पाहते म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला सुद्धा विसरू नका. मंडळी, जो व्यक्ती शिवाचा भक्त आहे आणि जो व्यक्ती त्याच्या मुलाची प्रगतीच व्हावी त्याच्या जीवनामध्ये पाहत असेल तर त्या व्यक्तीने चुकूनही सोमवारी केस कापू नये. त्या व्यक्तीने चुकूनही सोमवारी आपली नखे कापू नये. आपल्या मुलांच्या संबंधीमध्ये जेवढी काही नोकरी व्यवसाय असेल, कितीही अभ्यास केला असेल आणि मोठा झाला असेल तर त्याच्या जीवनामध्ये कितीही तो कमाई करत असेल तर त्याची प्रगती पाहिजे तशी कधीच होत नाही. त्या दिवशी चुकूनही शिवभक्तांनी केस कापू नये, नखे कापू नये ही विनंती आहे. दुसरी गोष्ट, मंगळवार आणि शनिवार या दोन दिवशी, या दोन मंगळवारी आणि शनिवार या दोन वारी जर केस कापणे, नखे कापणे, ज्या घरामध्ये मंगळवारी आणि शनिवारी हे दोन वार पाळले जातात त्या घरामध्ये म्हणजे अकाली मृत्यूचा योग तयार होत असतो. म्हणजे मंगळवार आणि शनिवारी दाढी करू नये, मिशी कापू नये, केस कापू नये, हे दोन वार हमेशा तुम्ही पाळायला पाहिजेत. आणि बुधवार आणि शुक्रवार या दोन वार म्हणजे शास्त्रानुसार हे दोनच वार आहेत की बुधवार आणि शुक्रवार या दोन वारी जर तो आपण म्हणजे महिन्याला जे कोणी केस कापत असतील तर किंवा आठवड्याला कापत असतील तर बुधवारी आणि शुक्रवारी हे वार लक्षात ठेवा. ह्या दोन वारी जर केस कापले तर आपल्याला धन, धनसंपत्ती, बुद्धी, कीर्ती, यश 100% हे प्राप्त होत असतं. धन आणि बुधवारी आणि शुक्रवारी या दोन वारी केस आवर्जून दाढी, मिशी, केस कापावे. आणि केरसुद्धा सायंकाळच्या वेळी केर काढवणे, डोक्यावरून आंघोळ, आपण आज पण म्हणतो गुरुवारी केस महिलांनी धुवणे, गुरुवारी घराची साफसफाई करू नये, गुरुवारी गोमित्र शिंपडणे, गुरुवारी मिठाचं पाण्याने फरशी पुसू नये, हे नियम आहेत. का नियम आहेत? हजारो तुम्हाला करोडो चॅनल यूट्यूबवर असतील धार्मिक पद्धतीचे आणि धार्मिक उपाय आणि शास्त्रीयनुसार माहिती देणारे, त्याच्यामध्ये सुद्धा अशीच माहिती सांगतात. आपण पण हे नियमाचं पालन करत नाही. आता राहिला गुरुवारी. गुरुवारी जेवढी म्हणजे ज्ञानप्राप्ती होण्यासाठी जेवढी तुम्हाला घेता येईल तेवढं केस म्हणजे दान देण्यापासून म्हणजे केस सोडून बाकी जेवढं ज्ञान प्राप्त होईल तेवढं तुम्ही करू शकता. राहिला वार रविवार. रविवार हा रवी म्हणजे सूर्यदेवाला समर्पित आहे आणि सूर्यदेवाची सेवा म्हणजे सूर्यदेव म्हणजे त्याचा पुत्र शनी. आपल्याला एकदा शनी दोष लागला म्हणजे रविवारी चुकूनही केस कापले त्या माणसाचा म्हणजे राहू केतू त्या माणसाची कधीच म्हणजे त्यांच्या मागे एकदा साडेसाती महादशा एकदा चालू झाली ना कधीच संपत नाही. कारण रविवारी केस कापणे म्हणजे सूर्यदेवाचा अपमान करणे म्हणजे केस तुम्ही अर्पण न करता केस तुम्ही दान करता. हा रविवार सूर्यांचा दिवस आहे. रविवारी आपल्यासाठी सुट्टीचा दिवस असतो, पण रविवारी चुकूनही केस कापणे, नखे कापणे, परत रविवारी सायंकाळच्या वेळेस घरातून केर काढून बाहेर टाकून देणे हे चुकूनही रविवारच्या दिवशी हे टाळावे. या दिवशी केल्याने आपल्या आरोग्याशी संबंधित सगळ्या गोष्टी आपल्या बिघडतात, आपल्या आरोग्याला काही ना काहीतरी हानी होते. दुसरी गोष्ट, आलेली धनसंपदा आपली कोणत्या ना कोणत्या कारणानं ती निघून जाते. तिसरी गोष्ट, या दिवशी केस कापल्याने अर्पण म्हणजे केस कापून आपण म्हणजे एक प्रकारचे ते अर्पण करणं म्हणजे राहू आणि केतू आणि शनीचा आपल्यावर वाईट परिणाम म्हणून त्याच्या आपल्यावर अकृपा आपल्या पाठीशी लागत असते. म्हणून चुकूनही रविवारी केस कापू नका. आठवड्यातून 2 वार सांगितल्याप्रमाणे बुधवार आणि शुक्रवार हा खूप शास्त्रानुसार ही माहिती आहे. बऱ्याच लोकांची शास्त्रीय पद्धतीनं पौराणिक कथेनुसार वेगवेगळी माहिती देण्यात येते, पण ही जी माहिती आहे तर ही पण खूप म्हणजे माहिती घेऊन खूप पूर्वजांकडून, जुन्या लोकांकडून ग्रंथानुसार ही माहिती घेऊन बरेच मोठे मोठे जे विद्वान आपल्याला मोठे मोठे महात्म्यांचं आपण प्रवचन ऐकतो, त्यांच्या कथा ऐकतो, त्याच्याकडून सत्संग ऐकतो, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हे नक्कीच ह्या 2 वारांबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. तर मंडळी, ही माहिती नक्की लक्षात ठेवा, याचं पालन करा. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये प्रगती व्हावी अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते आणि प्रगती व्हावी म्हणून हे आईवडील धडपडीचं जीवनामध्ये त्यांच्या यश प्राप्त होण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, तर काही नियमाचं पालनसुद्धा आपण करावं. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर लाईक केलं नसेल तर परत एकदा आठवण करून देते, लाईक करायला सुद्धा एक क्षण लागतो, लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.